मित्रांनो, तुमच्यासाठी शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण राष्ट्रीय परिषद विविध पदांसाठी जागा घेऊन आलो मित्रांनो, तेही आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, शैक्षणिक पात्र तुम्हाला पदवीधर असणं गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो, वयाची 8 ते 30 वर्षापर्यंत पगार मित्रांनो भरपूर आहे, 75,000पर्यंत पगार असणार आहे. त्यासाठी मित्रांनो, निवड प्रक्रिया थेट मुलाखतीद्वारे होणार आहे. त्यासाठी तुम्हाला मित्रांनो याची परीक्षा देण्याची गरज नाही आहे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर मित्रांना नक्की शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय सियाराम. बघा मित्रांनो, सविस्तरपणे ही वॉक इन इंटरव्ह्यू म्हणजे इंटरव्ह्यूमार्फत होणारी भरती आहे, म्हणजे तुमची एक्झाम होणार नाही, CBT वगैरे ऑनलाईन परीक्षा नाही आहे. त्यासाठी मित्रांनो, PDF आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकण्यात येणार आहे, तुम्ही ती काळजीपूर्वक वाचून घ्या, कारण की 19 पेज आहेत, ते एवढे तुम्हाला दाखवायला परवडणार नाही. पहिलं पद बघून घ्या मित्रांनो, कुठलं आहे काय नाही. त्यासाठी 2 जागा तुम्हाला अनिवार्य करण्यात आले आहेत वाटतं, असं वाटतं. पगार पण भरपूर आहे मित्रांनो. खाली जाऊया, स्कोर करूया आणि पदवीधर असणं गरजेचं आहे. खाली जाऊन बघूया मित्रांनो काय आहे काय नाही. खाली तुम्ही बघू शकता मित्रांनो, प्रोजेक्ट वगैरे एवढे एवढे पदं दिले आहेत मित्रांनो. मी PDF देणार आहे मित्रांनो, काळजीपूर्वक तुम्ही. टेक्निकल कन्सल्टंटसाठी 3 जागा आहेत मित्रांनो. त्यासाठी पदवीधर डिग्री, मास्टर डिग्री वगैरे असणं गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो 60,000 रुपये तुम्हाला पगार एवढा मिळणार आहे. तर खाली स्कोर करूया मित्रांनो, खाली जाऊया. तर मित्रांनो, याचं सिनियर कन्सल्टंट ॲटमिक 6 जागा आहेत. त्यासाठी मित्रांनो भरपूर पगार दिला आहे त्यांनी पण. आणि तारीख काळजीपूर्वक बघून घ्या मित्रांनो, कोणत्या तारखेला तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलवलं आहे. तर हे मित्रांनो मी मराठीत देत आहे तुम्हाला, तुम्ही ऐकून घ्या आणि व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा, जे गरजू विद्यार्थी असेल त्यांनी. खाली स्कोर करूया मित्रांनो. अजून चौथा ऑप्शनचे 15 जागा आहेत मित्रांनो. 4 नंबरचं, त्यासाठी पगार बी भरपूर आहे मित्रांनो, त्याला पण 60,000 रुपये पगार आहे मित्रांनो. इंटरव्ह्यूची तारीख एक सीट बघा मित्रांनो, मग तुम्हाला कळेल. 5 नंबरला पण 45,000पर्यंत पगार देण्यात येतो आहे मित्रांनो. आणि 20 तारीखला तुम्हाला इंटरव्ह्यू होणार आहे. पाचवं जे पद आहे मित्रांनो त्याचावाला. 6 नंबरचं पद पण ते 20 तारखेला होणार आहे. त्यासाठी तुम्हाला 32,000 रुपये पेमेंट मिळणार आहे. शैक्षणिक पात्रता तुम्ही काळजीपूर्वक नक्की बघा, वयाची अट नक्कीच बघू शकता. 7व्या नंबरला पण मित्रांनो 21 तारखेला इंटरव्ह्यू आहे. तर मित्रांनो पगार तुमचा 68,000पर्यंत त्याच्या पुढं वाढू शकतो. तुम्ही बघू शकता की कोणत्या कोणत्या रीतीने. खाली स्कोर करूया मित्रांनो आपण. म्हणजे पेज खूप मोठी आहेत, तुम्ही काळजीपूर्वक मी पूर्ण PDF टाकले आहे, ते तुम्ही काळजीपूर्वक बघू शकतात.
खाली स्क्रोल करतो. खाली काही नाही मित्रांनो, सगळी माहिती वगैरे दिली आहे. तर मित्रांनो, बघू शकता. मित्रांनो, त्या भरतीचा पत्ता तुम्ही काळजीपूर्वक शेवटच्या याच्यात बघू शकता. दिनांक व मुलाखत पत्ता बघू शकता. खालील तारीख मित्रांनो, दिनांक 18 ते 26 जून 2024 पदानुसार रोजी उमेदवारांनी मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. त्यासाठी मित्रांनो, पत्ता देण्यात आला आहे मुलाखतीचा. विभाग अधिकारी SO, नियोजन आणि संशोधन विभाग, PRD, खोली क्रमांक 242, CIET, दुसरा मजला, चाचा नेहरू भवन, CIET NCERT, नवी दिल्ली 110016 हे त्यांनी देण्यात आले आहे. मित्रांनो, काळजीपूर्वक नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर मित्रांना नक्की शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय सियाराम.